बाळाला म्हणजे विकतच आणण्याची गरज नाही, घरच्या घरी बाळाला खेळणं करू शकतो, तयार करू शकतो. हे साबणाचे खोके, हे चायचे मग्गे, हे काटलायचे, हे सगळं घरीच बनवते. काय आवडलं तुला? बघ काय खेळते. हे बांगडीचं झुंबर.
पहिले व्हिडिओ करू द्या, मग आपण पाहून घेऊ.
काऊन अशा करतात?
शाळेत आली का तू? काही तू शाळेत आली? तुझं नाव काय आहे? ए, तुझं नाव काय आहे?
पुरेन बोल ना, नाव सांग ना.
नाव नाही सांगत आहे. हे बघ इकडे ये. हा बघ बॉल टाकत असते असा भरणी. टाक बरं तू, टाकून बघ बरं. ये बरं, टाक बरं, किती टाकते तू भरणी? टाक बरं.
तुमचं उडलं जे हे कोणाचं आहे? हे पडलं ना, काय करावं?
मीनाक्षी, आंबे लागले लागन झाडाला. ए मीनाक्षी, तू बघा, तू उड बरं आता.
आता चालली तिकडे चालली.
थोडं थोडं थोड्या थोड्या वेळाने. आता ह्या काकूंजवळ बघ किती छान छान आहे. या मॅडम जवळ बघ, तुझ्या कामाचं आहे.
चॉकलेट खाते का? चॉकलेट खाते, कुरकुरे खाते? चॉकलेट कुरकुरे खायचं नाही. काय खायचं? चणे, दाणे, शेंगदाणे, मुरमुरे, राजगिऱ्याचे लाडू हे मुलांना द्यायचं. हे जर
शरीर वाढीसाठी आवश्यक असतात त्या सर्व वस्तू. आणि हे संरक्षणात्मक ऊर्जावर्धकमध्ये आपल्याला शरीरातील
घ्या घ्या फोटो घ्या. हे भाजीचं नाव सांगा बरं.
त्यांना ऊर्जेची गरज असते, त्याच्यासाठी आपण सर्व पदार्थ देणे गरजेचे आहे.
कोणी उद्या मला मी सगळं पाहते.
शरीरवर्धक मध्ये मुलांची हाडे मजबूत करण्यासाठी मुलांना शरीरवर्धक पदार्थाची गरज असते आणि मुले
येतो मी, पहिले व्हिडिओ करतो.
त्यासाठी मुलांना शरीर
त्यांना वाजवायला सांगा ना.
गरज असते. त्यामध्ये
वाजवताना करा. इकडे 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 त्यांना इकडून सांगून द्या.
हे सगळं खाल्लं पाहिजे.
त्यांना सांगून द्या, त्यांना वाजवायला सांगा, तो व्हिडिओ काढायला द्या.
नाही, तो खूप छान देते.
पाहायचं पाहायचं ते सांगा. इकडनंच घेतलं असतं त्यांना.
मांस मासे पण येतात हं. तर तुम्ही फक्त ओरली सांगू शकता.
नाही, ते मी आणूही नसती शकली.
बाई, वाजव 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 ते.
बिट्टूला द्या तिथेच, ती वाजवते मग. वाजव बिट्टू.
हे घे, ते काडी घे, ते काडी घे.
बघ, काडीने वाजव त्याला.
वाजव.
वाजव छान.
वाजव. उभी हो, उभी.
झाडं खाली मॅक्झिमम लागते ती.
वाजव.
आंबट लागते, पण त्याच्यात सगळ्यात जास्त व्हिटॅमिन सी आहे. त्यामुळे मुलांना जे पडतात ना, नेहमी वारंवार आजारी पडतात ना, जर ती भाजी आपण करून दिली ना, तर ते नेहमी नेहमी आजारी पडत नाही. हे सर्व फळं आणि भाज्या आहेत. लौकीच्या शेंगा, मुंग्याच्या शेंगाचे पानं आहे ना तो.
छान, व्हेरी.
इथे बसा आणि आजीला सांगा सगळे मला आम्हाला वाजवू दे. तिकडे बसा, तिकडे बसा. आणि तो मोठ्या काडीने पण वाजवता येते.
जमलं जमलं.
बरोबर आहे, ते घरगुती उपयोग.
काय काय जेवण करते?